नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीने पुन्हा एकदा 3 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी ही आर्थिक मदत सर्वात मोठी मदत ठरणार आहे. ह्या निर्णयामध्ये जर तुम्ही पीक विमा भरला आहे, तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही, तसेच ग्रीन पीक विमाही भरला आहे तरी तुम्हाला कुठलीही अजून मदत मिळाली नाही, तर नसेल मिळाले तर हे 3 मोठे निर्णय तर लगेच बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी. चला तर मित्रांनो, वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण स्ट्रक्चर डॅमेज होतं, त्यामुळे हा पहिला निर्णय घेण्यात आलेला आहे. उभा करण्यासाठी मदत करण्यासाठी शेडनेट व हरितगृहाच्या लोखंडी सांगड्याच्या पुनर्बांधणीसाठी 232 कोटींचा कर्ज मंजुरी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यावरील व्याजावर 50% सवलत देण्यासाठी अनुदानही देण्याचा विचार करत आहोत, अशा संबंधित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले. तसेच मजुरांसाठी नाम बोर्डाच्या मान्यता राज्यातील सहकारी बँकांना कर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देशही देण्यात येतील, हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे. इतक्या वर्षी सतत पावसामुळे होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चा व्हायची, परंतु मदतीसाठी कुठलीही तरतूद होत नव्हती, यासाठी योजनाही नव्हती. तर केंद्राच्या 24 तासात 65 मिलीमीटर पावसाचा निकष होता, तो आम्ही बदलला. विशेष बाब म्हणून सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला 755 कोटी ते 69 लाख आणि नंतर 1500 कोटी रुपये मंजूर केलेले. अशा रीतीने सुमारे 36 लाख शेतकऱ्यांना 2255 कोटी 69 लाख इतका निधी मंजूर केलेला आहे, असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता आम्ही NDRFच्या दराचा दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2 हेक्टरीची मर्यादा 3 हेक्टरी केलेली आहे. तसेच जिरायतीसाठी 13,600 रुपये तर बागायतीसाठी 27,000 रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर या दराने भरपाई दिलेली आहे. NDRFने आता दर काही प्रमाणात वाढवलेले आहेत, तरीही त्यांच्यापेक्षा अधिक दराने आपण नुकसान भरपाई देणार आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंवा त्यापेक्षा अधिक मिळाली, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असे 3 विधानसभामध्ये 3 असे मोठे निर्णय घेतलेले आणि त्याचे पैसे येण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ त्या सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.